नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर अर्ज विक्रीमधून म्हाडा जी आहे ती मालामाल झालेली आहे. तर दीड महिन्यामध्ये तब्बल किती कोटी रुपये कमवले म्हाडाने ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर चला पाहूया सविस्तर माहिती. सर्वसामान्यांचे घरांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हाडाच्या कोकण मंडळाने काढलेल्या लॉटरीच्या अर्ज विक्रीतून आपली म्हाडा जी आहे ती मालामाल झालेली आहे. गेल्या दीड महिन्यामध्ये तब्बल एक लाख सव्वीस हजाराहून अधिक नागरिकांनी म्हाडाच्या घरासाठी अनामत रकमेसह ऑनलाईन अर्ज भरले आहेत. त्यानुसार प्रत्येक अर्जामागे म्हाडाला पाचशे रुपये मिळत आहे. त्यामुळे काल दुपारपर्यंतची ही अपडेट आहे. काल दुपारपर्यंत आलेल्या एकूण एक लाख सव्वीस हजार अर्जाच्या माध्यमातून म्हाडाला सहा कोटी एकतीस लाख रुपयांचा लाभ झाला आहे. तसेच अर्ज भरण्याची अंतिम मुदत ही बारा सप्टेंबर असल्याने पुढील आठ दिवसात, आता आजपासून धरले तर आठ दिवस शिल्लक आहेत, तर पुढील आठ दिवसामध्ये अजून अर्जाचा ओघ जो आहे तो राहणार आहे. त्यामुळे म्हाडाला मिळणाऱ्या रकमेच्या आकड्यात मोठी वाढ होणार असल्याचे दिसत आहे. दरम्यान काल दुपारच्या आकडेवारीनुसार एक लाख एकोणसाठ हजार चारशे ब्याऐंशी लोकांनी म्हाडाच्या घरासाठी अर्ज केला आहे, तर एक लाख सव्वीस हजार दोनशे चोवीस जणांनी अनामत रक्कम भरून आपला अर्ज अंतिम केला आहे. सदरची अनामत रक्कम लॉटरी निघाल्यानंतर संबंधिताला परत केली जाणार असली तरी जे अर्जाचे पाचशे रुपयाचे शुल्क आहे ते म्हाडाला मिळते. त्याचा विचार करता कोकण मंडळाच्या घरांच्या अर्ज विक्रीतून सहा कोटी एकतीस लाख रुपयाची जमा झालेली रक्कम मोठी आहे. तर दुसरीकडे सरकारच्या पदरात एक कोटी तेरा लाखाचा जी एस टी. म्हाडाकडे घरासाठी अर्ज करणाऱ्या मोजावे लागत असलेल्या पाचशे रुपये अर्ज शुल्कावर अठरा टक्के एवढा जी एस टी राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून लावला जात आहे. त्यामुळे प्रत्येक अर्जामागे सरकारला नव्वद रुपये मिळत आहेत. त्यामुळे म्हाडाप्रमाणेच राज्य आणि केंद्र सरकारला जी एस टी पोटी संबंधित अर्जदारांकडून एक कोटी तेरा लाख रुपयांची कमाई झाली आहे. अत्यल्प अल्प उत्पन्न गटामुळे अर्जाचा पाऊस. कोकण मंडळाच्या लॉटरीतील घरे अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटातील असून त्यांची किंमत बारा लाखांपासून ते पन्नास लाखापर्यंत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य मध्यमवर्गीयांकडून सदर लॉटरीतील घरांसाठी मोठ्या प्रमाणात अर्ज आले आहेत. तर अनामत रकमेपोटी शहाण्णव कोटी जमा. या लॉटरीसाठी अर्ज करणाऱ्या अत्यल्प उत्पन्न गटातील अर्जदाराला सुमारे पाच हजार रुपये तर अल्प उत्पन्न गटातील अर्जदाराला दहा हजार रुपये अनामत रक्कम भरावी लागत आहे. सध्या आलेल्या एकूण अर्जापैकी पन्नास टक्के अर्ज अत्यल्प आणि उर्वरित पन्नास टक्के अर्ज अल्प उत्पन्न गटासाठी आल्याचे गृहीत धरले तर अनुक्रमे चौसष्ट कोटी आणि बत्तीस कोटी रुपये एवढी रक्कम अनामत रकमेपोटी म्हाडाच्या तिजोरीत जमा झाली असेल असे म्हाडाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान लॉटरीच्या निकालानंतर सदरची रक्कम जी आहे ती संबंधिताला परत करावी लागते. तर नक्कीच म्हाडाला तरी या लॉटरीतून फायदा झालेला आहे, परंतु आता आपल्या सर्वसामान्य जनतेतून किती जणांना याचा फायदा होतो हे पाहण्यासारखे आहे. तर म्हाडा कोकण लॉटरीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.